मुंबईला जाऊन परत औरंगाबादला निघायचं आहे, कारण म्हणजे संभाजीनगरला निघायचं आहे, पण अजून तेवढा केस नाही होतं. तर खरं तर नुसत्या शुभेच्छा देऊन मला पुढे निघायला लागेल, कारण नाहीतर काही फ्लाईट मला मिळू शकणार नाही. परंतु एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की बॅरिस्टर नाथ पै हे केवळ कोकणचे नेते नव्हते, ते संपूर्ण भारताचे नेते होते. आणि त्याच्यामुळे चीन भारताची जी लढाई झाली त्याच्यामध्ये सरकारला धारेवर धरण्याचं आणि पुढच्या काळामध्ये सरकारची जी सैन्याची क्षमता आहे ते विकसित करण्यासाठी भाग पाडण्याचं एक मोठं काम हे बॅरिस्टर नाथ पैंनी त्यांच्या ओजस्वी अशा वाणीतून केलं. आणि ज्याला बॅरिस्टर नाथ पै बोलायला उभे राहायचे त्याला स्वतः पंतप्रधान जवाहरलाल नेहरू एवढं मोठं व्यक्तिमत्व होतं, ते स्वतः त्या ठिकाणी संसदेमध्ये यायचे. हे वैशिष्ट्य बॅरिस्टर नाथ पैंनी शेवटपर्यंत जपलं आणि आपल्या मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीला ते नावाने हाक मारत होते. इथं आमचे चमणकर साहेब बसले, त्यांचे काकासाहेब चमणकर होते, ते त्यांचे त्यांनी अनेक अनुयायांची नावं घेता येतील, परंतु एक सामा समाजवादी विचार त्यांनी जगभर नेला आणि भारतभर नेला. आणि अकाली निधन झालं नसतं तर ज्याप्रमाणे किरणजींनी सांगितलं, कदाचित सीमा प्रश्न आपल्याला सुटलेला दिसला असता, परंतु ते घडायचं नव्हतं. त्यांच्या स्मृती जपण्याच्या कामी या मतदारसंघाचा अध्यक्ष म्हणून, आमदार म्हणून मी विनंती केली, आदितीताईंनी विनंती केली, आदरणीय आमचे उदय सामंत साहेब त्याला पालकमंत्री होते, त्याला त्यांनी जवळजवळ एक कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. या प्रसंगी मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना सुद्धा आभार मानायचे आहेत, कारण आम फार मोठा वैशिष्ट्यपूर्ण निधी हा माझ्या संपूर्ण आमदारकीच्या काळामध्ये हा त्यांनी उपलब्ध करून दिला आणि त्याच्यातून जवळजवळ दीड कोटी रुपये हे आपण या स्मारकासाठी देऊ शकलो, म्हणून त्यांचेसुद्धा आभार मानतो. आणि त्याच्याचबरोबर अमितजी कामत असतील, त्यांचे सर्व कंत्राटदार असतील, त्यांनी अतिशय सुंदर असं काम या स्मारकाचं केलेलं आहे. राणेसाहेबांचं वैशिष्ट्य असं आहे की थोडीसुद्धा त्रुटी ही राणेसाहेबांना कुठल्याही ह्याच्यातून चालत नाही. राणेसाहेब, आपण ज्या ज्या सूचना केलेल्या आहेत त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होण्यासाठी आम्ही सर्व आपल्याला करून दाखवू अशी मी आपल्याला खात्री देतो. आणि उदयजी आहेत, मी आहे, उदयजी जे याचं U P S C M P S सीसाठी सेंटर सुरू करायचं आहे. आदित्यजी, तुम्हाला लागणारे सर्व कॉम्प्युटर्स, याला लागणारी सगळी मदत ही आमच्या दोघांच्या वतीने दिली जाईल याची मला आपल्याला खात्री देतो. येत्या पंधरा दिवसातच आपण ते सुरू करा, कारण शुभस्य शीघ्रम असते की आपण या ठिकाणी चांगल्यापैकी स्टडी रूम केलेला आहे, त्याच्यामध्ये कॉम्प्युटर्स लावले, अधिकचं थोडंसं फर्निचर केलं तर आपण ताबडतोब हे सुरू करू शकतो. त्याला जे मार्गदर्शन करायला फॅकल्टी लागेल आपण त्यांचीसुद्धा व्यवस्था करण्यासाठी जो काही निधी लागेल अवश्य उपलब्ध करून देऊ. आपण अतिशय चांगलं काम करता. आपल्या हातून शैलेंद्रजी स्वैत आहेत, आपल्या सर्व कुटुंबियांच्या हातून आणि आपण जे बॅरिस्टर नाथ पैंचा वारसा चालवण्याच्या दृष्टीने जे जे काय करताय त्याचं मी मनापासून कौतुक करतो. महाराष्ट्र शासनाने आपल्या विमानतळाला सुद्धा बॅरिस्टर नाथ पैंचं नाव देण्याचा ठराव केलेला आहे. लवकरच खासदार साहेब आमचे राणेसाहेब आहेत, त्यांच्या हस्ते हा सुद्धा कार्यक्रम होईल याची मला खात्री आहे. मला लवकर जायचं असल्यामुळे आदरणीय राणेसाहेबांची आपल्या सर्वांची परवानगी घेतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.